हे पहा, तुम्हाला मी एक लाडू दाखवते, किती छान आणि मऊसूत असे हे लाडू झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आणि तो डिंकाचे छोटे छोटे क्रंच आहेत ते खोबऱ्याचं असं दाताखाली आले की खूप छान लागतात. तर चला मग आज आपण या ड्रायफ्रूट्सपासून आणि गव्हाच्या पिठापासून हे लाडू बनवायला घेऊया. तर आता मी ही जाड बुडाची कढई घेतलेली आहे, ती अगोदर छान गरम केलेली आहे आणि नंतर लहान आचेवरती हे शेंगदाणे सतत हलवत आपण भाजून घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी हे एक वाटी मखाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला मंद आचेवरती किंवा लहान आचेवरती सतत हलवत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मखाणेनंतर मी आता इथं घेतलेले आहेत पाव वाटी बदाम आणि पाव वाटी काजू, हे सुद्धा आपल्याला छान असे मंद आचेवरती किंवा लहान आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, हे पण आता छान भाजून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता मी हे मगजबी घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला असे छान लहान आचेवरती भाजून घेतलेले आहेत. सर्व साहित्य आपण असे लहान आचेवरतीच भाजून घेणार आहोत. आता हे सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता ना मी आता हे ज्या वाटीने मी खारीक सॉरी खोबरं आणि शेंगदाणे मखाना शेंगदाणे खोबरे घेतलेले आहेत त्याच वाटीने मी हे पाव वाटी तीळ आणि पाव वाटी जवस घेतलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला छान असे लहान आचेवर भाजून घ्यायचे आहेत. मी पहिला अर्धा मिनटं गॅस चालूच ठेवलेला लहान आचेवरती आणि नंतर गॅस बंद करून कढई जी गरम आहे त्याच गरम कढईवरती मी हे असं भाजून घेतलेलं आहे. कारण जवस आणि तीळ पटकन भाजले जातात, जास्त करपू नये म्हणून मी गॅस बंद करून त्याच्यावरती भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे खोबरंसुद्धा मी एक वाटी घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला लहान आचेवरती असं गोल्डन कलर येईपर्यंत किंवा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे पहा, हे खोबरेसुद्धा छान असं परत भाजलं गेलेलं आहे, ते आता मी एका ताटामध्ये काढून घेते आहे. त्याच्यानंतर आता मी एक वाटी खारीक पावडर घेणार आहे, तीसुद्धा आपल्याला अशी लहान आचेवरतीच भाजून घ्यायची आहे. त्याचासुद्धा कलर थोडासा सोनेरी होईपर्यंत असं आपण हे भाजून घेणार आहोत. हे पाहू शकता, याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे आपली ही खारीक पावडर भाजून झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊया. खारीक पावडरच्या ऐवजी तुमच्या खारीक असेल तर तीसुद्धा त्याची बिया काढून त्याची पूड त्याची पावडर बनवून ती घेतली तरीही चालेल. त्याच्यानंतर मी ही एक चमचा तूप घेतलेला आहे, ते चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण हा डिंक छान असा तळून घ्यायचा आहे सोनेरी कलर येईपर्यंत. आणि मी हा चार चमचे डिंक घेतलेला आहे, पण मी इथे एकच बॅच तळताना दाखवलेले आहे, बाकीचे चार चमचे मी याच्यानंतर लगेच तळून घेतलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत.
आता हा डिंक पण सोनेरी कलरपर्यंत छान कलर येईपर्यंत छान तळून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्येच आता जे तूप राहिलेलं आहे एक वाटी एक चमचा सॉरी एक चमचा तूप, त्याच्यामध्येच मी हे दोन वाटी गव्हाचं पीठ टाकून घेते आहे आणि ते आपल्याला सतत हलवत असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लहानच पाहिजे आहे आपल्याला आणि मुद्दामून झाऱ्या घेतलेला आहे जेणेकरून याच्यात झालेल्या गुठळ्या आपल्याला अशा झाऱ्याने हे पहा अशा प्रकारे मोडता येतील म्हणून. आता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर मी एक दीड चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे आणि आता आपण हे सतत हलवत असं आपल्याला याचाही कलर सोनेरी येईपर्यंत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा हे पीठ छान भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पीठ थंड करून घ्यायचं आहे. जोवर पीठ थंड होत आहे तोपर्यंत मी हे शेंगदाणे छान असं सालं काढून घेतलेले आहेत आणि ते आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता त्याच्यानंतर तीळ आणि जवस पण बारीक करून घेणार आहोत. त्याच्यानंतर काजू, बदाम, मखाणा, मगजबी हे पण आपण सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण हे थोडेसे असं छान मंद आचेवरती लाडू भाजून घेतल्यामुळे हे लाडू छान महिना दीड महिना टिकतात. पण एवढे करण्यापेक्षा आपण हे लाडू पंधरा दिवसाला गरम गरम छान असं बनवले फ्रेश तरीही चाल तर तर छानच होईल. वयोवृद्ध मंडळी, लहान मुलं हे खारी खारी काजू, बदाम चावायला नको वाटतात. तर अशा प्रकारे आपण याच्या पावडरी बनवून याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकून अशा प्रकारे लाडू बनवलं तर ते खाल्लं जाईल, त्यांनाही खायला आवड निर्माण होईल. तर अशा प्रकारे आपण लाडू बनवून ठेवले तर खूप छान वाटेल. दुसरं काही जंक फूड खाण्यापेक्षा हा एल हेल्दी ऑप्शन त्यांच्यापुढे ठेवला तर ते आनंदाने खातील. आता हे सर्व पावडर यात आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे जे खोबरं आहे ते मी हातानेच असं चुरून घेते आहे आणि जे थोडंसं जास्त मोठं आहे ते मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. असे लाडू खाताना ते खोबरं थोडंसं दाताखाली आलं ना खूप छान टेस्ट येते. आणि डिंकही पण तशाच प्रकारे, डिंकाचं पण तसंच, डिंकही मी हातानेच असं थोडासा चुरून घेणार आहे आणि थोडासा मिक्सरला मी एकदम थोडासा असा खूप बारीक फाईन पेस्ट करणार नाही आहे त्याची, तो पण असं पल्स मोडवरती थोडंसं फिरवून घेणार आहे. हे पहा खोबरं असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे, खूप अशी फाईन पेस्ट केलेली नाही आहे मी त्याची. आणि हे थोडंसं मी हाताने क्रश केलेलं बाजूला ठेवलेलं आहे. डिंकही मी आता हाताने थोडासा क्रश करून घेते आहे किंवा चुरून घेते आहे डिंक असा, आणि थोडासा मी मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेते आहे.
हे पहा, आता मी तो काढून घेते आहे सर्व त्या पावडरींमध्ये किंवा ह्या खोबऱ्याच्या ह्याच्यामध्ये मी याच्यातच काढून ठेवते आहे, कारण ते पावडरी आपण अजून एकदा वाप मिक्सरला वाटून घेणार आहोत गूळ टाकून. आता ह्या पावडरी आणि मी गूळ टाकून घेते आहे. ज्या वाटीने मी खोबरं शेंगदाणे मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने मी गूळ एक वाटी घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. थोडीशी खजूरही तुम्ही यामध्ये वापरू शकता. जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे हे तुम्ही लाडू बनवू शकता. आता आपण हे सर्व पावडरी थोडंसं गूळ टाकून मिक्स करून घेऊया किंवा वाटून घेऊया. आषाढ महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि पावसामध्ये मग आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळती असे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यावेळी असे हे लाडू आपण खाल्ले, पौष्टिक लाडू जे जे आहेत या सर्व साहित्यामध्ये फायबर, कॅल्शियम, पचनशक्ती या सर्व साहित्यामध्ये सुधारली सुधारली जाते. त्याच्यामुळे हे लाडू तुम्ही पावसाळ्यात नक्कीच करून पहा. आणि आता आपण हे थंड झालेलं गव्हाचं पीठही याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर वेलची पावडर आणि सुंठ पावडर घेतलेली आहे आणि हे आता मी जायफळ खिसून घेते आहे. गूळ म्हटलं की जायफळ याची टेस्ट खूप छान येते. मी अर्ध जायफळ खिसून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जर हे असं हे पावडर किंवा हे मिश्रण लाडूचं जर थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं चार पाच चमचे तूप वितळून याच्यामध्ये घेऊ शकता. पण आता हे माझं जे पावडरी झालेले आहेत किंवा हे लाडूसाठीचं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते सहज हाताने लाडू वळता येतील असं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा. आणि अशा प्रकारे आता आपण छान असे लाडू वळून घेणार आहोत. आता हे लाडू बनवलेले दोन ते तीन महिने टिकू शकतात, पण दमट हवामानामुळे कधी कधी बुरशी येण्याची शक्यता असते. तरीही एक ते दीड महिना हे लाडू सहज आरामात टिकू शकतात, कारण आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. पण तुम्ही पंधरा दिवसालाच असे छान फ्रेश लाडू बनवले तरीही चालेल. आणि हे लाडू तुम्ही नक्कीच या पावसाळ्यात ट्राय करा आणि कसे झाले आहेत ते नक्की सांगा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा अजून नवीन रेशि रेसिपीसोबत. धन्यवाद.